Zingat Flavours मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रोजच्या वापरात येणाऱ्या काही उपयुक्त किचन टिप्स. टिप नंबर एक, कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चा खावा, कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. कोबी किसून कोशिंबीर करावी, खूप छान लागते. टिप नंबर दोन, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकरच जात नाहीत. भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यानंतर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे. यामुळे भाजी चिरल्यावर हाताला काळे डाग लागणार नाहीत. टिप नंबर तीन, इडल्या उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याप्रमाणे उपमा बनवावा, खूप छान हा उपमा खूप चांगला होतो. टिप नंबर चार, पेपर पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिकटत नाही. टिप नंबर पाच, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये दीडपट पाणी घालून फक्त दोन शिट्ट्या कराव्यात, भात फडफडीत होतो. टिप नंबर सहा, डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ व उडीद डाळ चारास एक या प्रमाणात घ्यावे, तर मऊ डोशासाठी हे प्रमाण तीनास एक असे असावे. टिप नंबर सात, कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्यावी आणि गव्हाची कणिक मळून ते सारण स्टफ करा. गरमागरम स्टफ्ड पराठे बनवून चटणी किंवा सॉस सोबत खा. टिप नंबर आठ, एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात. म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाहीत आणि त्याचा स्वादही पदार्थात उतरतो. टिप नंबर नऊ, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजेत. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्येही बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ही ठेवू नये, ते लवकर खराब होतात. टिप नंबर दहा, दररोज एकसारखी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यात पाच ते सहा पालकाची पाने बारीक चिरून घाला, आमटीला वेगळीच चव येईल.
टिप नंबर अकरा, कांद्यासारखेच लसूण अंधारी, कोरडी आणि थंड जागी ठेवावे. फ्रीजमध्ये कधीही लसूण साठवून ठेवू नये. बटाटे आणि लसूण एकत्र ठेवू नये, यामुळे बटाटे आणि लसूण ही लवकर खराब होतात. टिप नंबर बारा, कांदे साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते. भिंती भिंतीवरील कपाटावर कांदे साठवणे सर्वात उत्तम. कांदे फ्रीजमध्ये ठेवू नये. टिप नंबर तेरा, साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरच्यांचा ठेचा घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो. त्याचबरोबर खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो आणि खिचडीची चव दुप्पट होते. टिप नंबर चौदा, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केटमध्ये किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. टिप नंबर पंधरा, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. टिप नंबर सोळा, पालकाच्या भाजीत पुदिन्याची पाने घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद आणखीनच वाढतो. टिप नंबर सतरा, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूने पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा, यामुळे आग पटकन विझते. तर कशा वाटल्या या किचन टिप्स? I hope या किचन टिप्स तुम्हाला नक्की आवडल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशा नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.